माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आज Kokan दौऱ्यावर आहेत. ठाकरे पक्षाचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी ठाकरेंची रत्नागिरीत सभा होते. या सभेला तेजस ठाकरे आणि रश्मी ठाकरे ही उपस्थित राहणार आहेत. थेट जाणार आहोत कोकणात. आपले प्रतिनिधी उमेश परब आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. उमेश, कोकणातलं सध्याचं राजकीय वातावरण नेमकं कसं आहे? विशेषतः राणेंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतरची उद्धव ठाकरेंची ही सभा आहे.
विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ रत्नागिरी दाखल होतात. अगदी साडेसहा वाजता त्यांची प्रचारसभा जी आहे ती रत्नागिरीमध्ये होणार आहे आणि त्याचबरोबर सहा वाजता नारायण राणे यांच्या प्रचारासाठी मनसेचे जे नेते आहेत नितीन सरदेसाई यांच्या नेतृत्वाखाली एक जाहीर सभा देखील होणार आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे तीन मे रोजी देखील कणकवलीमध्ये येणार आहेत आणि विनायक राऊत यांची प्रचारसभा घेणार आहेत. त्याचबरोबर अमित
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
शहा असतील, योगी असतील यांसारखे म-, मोठे नेतेसुद्धा या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या द-, या दोन्ही उमेदवारांसाठी जे आहेत आपापल्या उमेदवारांसाठी प्रचारसभा घेणार आहेत. एकीकडे विनायक राऊत हे विद्यमान खासदार आहेत, मागील दहा वर्ष ते खासदार आहेत आणि त्यामुळे ते हॅट्रिक करतील का की त्यांचं हॅट्रिक नारायण राणे रोखतील याकडे त्या स-, सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे.
नक्कीच नक्कीच तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहणार आहोतच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.